नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आपण आज सोयाबीन या पिकाची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन महाराष्ट्र राज्यातील सर्वात महत्त्वाचे आणि प्रमुख पीक मानले जाते. काही ठिकाणी सोयाबीन अतिशय मोठ्या प्रमाणात करण्यात येते. तसेच शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकातील 20 ते 25 दिवसात कोणता फवारणी घ्यावी, तसेच सोयाबीन पिकातील पहिली फवारणी अशा पद्धतीने घ्यावी. शेतकरी मित्रांनो, जो काही आपला चक्री भुंगा आहे तो खोडामध्ये शिरला असेल तर शेतकरी मित्रांनो, आलिका हे कीटकनाशक आपण 10 ते 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकतो. तसेच 12-61 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याकरता घेऊ शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यात ॲमिनो ॲसिड बेस मॅक्रोन्यूट्रिएंट म्हणजेच एक्सिड, ॲग्रिसेट कंपनीचे एक्सिड जे काही आहे ते तुम्ही 15 ग्रॅम 15 लिटर पाण्याकरता घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, ॲमिनो ॲसिड बेस ॲमिनो ॲसिड असलेले कंटेन असलेले प्रोबिऑन हे 15 लिटर पाण्याकरता तुम्ही 30 ml म्हणजे 1:2 या प्रमाणाने घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवरती हा फवारणी केल्यानंतर तुम्हाला सोयाबीनमध्ये कीटकांचा व जे काही आपले फुटवा वगैरे आहेत किंवा जे काही फुटवा निघण्याचे जे प्रमाण आहे किंवा फुल निघण्याचे प्रमाण आहे योग्य प्रमाणे होऊन जाईल आणि चक्रीभुंगा योग्य पद्धतीने कंट्रोलमध्ये होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.